तर नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नाही, मिनी ब्लॉग नाही, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज जातो आहे फिशिंगसाठी. हे बघा, इथे आपली होडी असेल. आपली होडी आहे पाण्यात थोडीफार, फक्त काठी नाही, काठी आपल्याला जाऊन घेऊन यावी लागेल. तर आपले मित्रसुद्धा येत आहेत, मग मित्रमंडळींना घेऊया, निखिल वगैरे सगळे येत आहेत आणि मग आपण जाऊया फिशिंगला. तर चार कुर्ले भेटलेले आहेत.
आलेला आहे.
हे दाखव चार कुर्ले.
अरे तू होडी घेऊन ये. मगाशी मारलेली.
आणि हे बघा, आपण काहीतरी नवीन प्रोडक्ट मागवलेलं आहे कुठून तरी, बाण टाईप आहे, काय माहिती, त्याच्यानंच आपल्याला मासेमारी वाटतं आज करायचे आहे. आणि चार कुर्ले मारले ह्याच्यात. हां, आणि ह्याच्यात चार कुर्ले मारलेले आहेत. आणि आपल्यासोबत आहेत निखिल सारंग उर्फ,
बॉटल घेतली बघ, बॉटल. युट्यूबर, मिनी युट्यूबर.
जाऊ दे आता बोललं असतं. आणि ही बघा साव, ही साव वाटतं बांधायची आहे वाटतं पुढे. चला जाऊया आपण पुढे, आपल्याला मासे बघूया काय भेटतात ते.
काठी काठी थोडा एक पाहिजे.
कुर्ले तर चार भेटलेले आहेत. काय आला
एक काठी नको बांधायला.
फटाफट. आणि हा बघा दुसरा ब्लॉगर तयार झालाय आपल्या इकडचा तांबड एकचा तिसरा ब्लॉगर, सॉरी <laughs> तिसरा हे आहे बघ, परत परत तिसरा ब्लॉगर आपल्या इकडे तयार झालेला आहे.
सोडा.
दुसरा आहे साईराज, पहिला आहे मी.
पहिला तू मय
आणि हे बघा बाण टाईप काहीतरी आहे. चला बघूया काय भेटतं आपल्याला आज. आणि कुर्ली आहे, कुर्ली आहे.
तू खाई तू कशा कसं.
आणि ही बघा आप्पाला कुर्ली दिसली आहे. आप्पा बाणान मारणार आहे आता ती कुर्ल्याला, कुर्लीला सॉरी.
आता ही पाचवी कुर्ली आहे. दिसलेली आपल्याला.
हे बघ आप्पा बाणान मारतोय
भेटली भेटली भेटली.
आणि मारलेली आहे आणि पळाली कुर्ली. ओ नो, ए पुढे चिखल आहे
अटकलेली कुर्ली पहा, म्हणजे विचार करा मंडळी.
आणि गेलेली आहे कुर्ली पाण्यात. आप्पा पाण्यात उतरलेला आहे, बघू शकता
बाहेर गेली नंतर ते बोलले.
मित्र आणि मंडळी. हे बघा चार कुर्ले भेटले, तो एक मोठा साईज आहे, बाकी हे बारके बारके. आणि बघूया पुढे आपल्याला काय भेटतं ते. इथे आपण बाण मारलेला आहे.
बाण फुटलो तर जाग्याला तर ही कुर्ली पण हा.
कुर्लेक बघ आधी, बाण आधी काढून टाक.
बाण काढ आधी, बघ लागली आहे काय? नाही लागली नाही. बघूया next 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 target, second target.
घुसलो.
चला घुसलेली आहे. आप्पा बोलला शी शी घुसलेली आहे.
ते तो तोडल्या की का काय झालं विषय?
अरे आणि गेलेली आहे ती पण कुर्ली यार. शी
कशी गेली कशी पण?
सुळाखली असणार. सोड जा दे.
अरे महिना बसलेली मागा दिसली
नेक्स्ट टार्गेट,
व्हिडिओ.
थर्ड टार्गेट.
बसली
काय माहिती.
सुळागणार रे आपा.
अरे अरे चला होती ती.
हम्म मित्रांनो हे बघा मोठी कुर्ली आहे.
दिसलो.
हा रे ही बघा काय मोठी कुर्ली आहे. आणि आपा मारणार आहे आता. मार, उतरून मार, उतरून मार.
बघ
हा बसली? हो बसली आहे, बसली आहे, बसली आहे.
बसली बसली बसली. फक्त आता चप्पल घालू दे.
थांबा आता मी थांब तुका सांगतोय. हे हे सगळे काढ, धोंडे काढ, हे धोंडे काढ.
वळवळता
आणि ही जबरदस्त कुर्ली मारलेली आहे आपण. बघा कुर्ली जबरदस्त साईज आहे.
खै गेली का
आणि इथे धुरला झालाय, म्हणजे चिखलाचा थोडं हे झालंय. नाही गेली असा असा हाय हाय
ना असं. तू काय करत?
साईज तर जबरदस्त आहे.
अरे थांब.
आणि ब्लॉगर बघा, हा बघा व्हिडिओ बनवतोय आपण. पडलं असता
असं काय गेलो तू ती काढले कशाक त्या सांग
वीडियो डिलीट, वीडियो डिलीट चाहिए पंद्रह नवंबर तक.
लगेच.
ये ह्या झाला
हे बा, ह्या टॉकच गेला. ओ नो, नाही हाय टॉक, हाय टॉक हाय.
हा रे बाण क्रॅक झालो,
अरे यार शी चांगली साईज गेली रे.
काय यार
बाण क्रॅक झालो.
आणि हे बघा इथे बघू शकता बाणच हे झाला, क्रॅक झालेला आहे.
पण दिसत दिसणार पण नाही ना ती कुर्ली.
हात घालू
नको हात घालू, नको हात घालू.
थांब तू आधी बघ ती कुर्ली खया ती.
हो उगाच तू हात घालशील डेक्यात त्याच्या. चला नेक्स्ट टार्गेट.
दुसरं
हे बघा समुद्रात बोटी आलेल्या आहेत.
आम्हाला माझ्या दुसऱ्या प्रॅक्टिस ह्या
चला दुसरा बाण घेऊया आपण. आणि ही बघा सेकंड टार्गेट
आता ह्यो जर तुटलो घुसलो.
घुसलो आहे कडक. हात घाल. ही बघा कुर्ली काढलेली आहे. अरे टॉक या. ही बघा. आणि मित्रांनो हे बघा
गेला की का
आपल्याला
गेला. मी पण ते स्क्रॅच लागलो ते का सोड.
बा काळुंद्रा होता, काळुंद्राला बसला होता पण गेलं, जाऊ दे चला.
पण लॉक नसल्यामुळे गोंधळ आहे.
लॉक नाही ना आपल्या ह्याला, त्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे सगळा.
नेक्स्ट टाइम लॉक सोबत घेऊन येऊ आता.
नेक्स्ट टाइम आपण लॉक आणू त्याला पाठीमागे, मग एवढे मासे काढू ना की सगळे लोक बघत राहतील. चला पुढे बघूया नेक्स्ट टार्गेट. ए हा बघ मोठा,
थांबव निघल्या.
हे बघा दुसरा काळुंद्रा आहे.
अरे या झाला सरळ.
आडव्या होणार थांब. ए बसला होता रे, ए बसला आपा आपा.
बसला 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 बसला.
नाही बसला.
अरे झाला तर ह्या झाला तर थांब, ह्या झाला.
मार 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 मार. अरे काय तू आता जवळ नेलं.
बाण जवळ नेता त्याच्या.
चल
बाणाची हालत झाली बेकार. चल
चल.
चल.
पुढे चल डायरेक्ट.
हाताने प्रयत्न करतोय आपा.
आणि आपल्या बाणचे दोन्ही टोकं जी होती ना मंडळी गेलेली आहेत. आणि आता बघूया हातान काढतो आहे आणि काळुंद्र भेटलेला आहे त्याला.
आता हाताने
होडीत टाक, होडीत टाक.
ह्यो ब ह्यो ब ह्यो ब ह्यो
आणि हाताला भेटला तर आहे काळुंद्रा. बघूया. हा आला आला आला.
आला.
हे बघा हातान काढलेला आहे.
हे बघा मंडळी,
आणि आपण ह्याला सोडून देतोय आता. हे बघा, ह्याला आपण आता सोडून देतोय.
हा बघा मंडळी ना, विठ्ठल आता सोडून देतोय.
थांब रे, त्याका व्हिडिओ काढू दे रे, त्याका व्हिडिओ काढू दे.
हे बघा
थांब,
काढलं
हा चल चल.
कट करून टाक.
याला पाणी उडवलं माझ्या.
आमचं वॉइस बीस बंद.